नमस्कार, मी सरिता काशीकर. ओळख आयुर्वेदाच्या मार्फत हे मी रियांचा अमृत ज्यूस संजय सरांना दिलं होतं, एक जून महिन्यात दिलं होतं. तर त्यांना पित्ताचा खूप त्रास होता आणि त्यांचं वजन वाढत नव्हतं किंवा त्यांना भूक लागत नव्हती. तर आपण हे अमृत ज्यूस दिल्यानंतर त्यांना किती फरक पडलेला आहे ते आपण त्यांच्या तोंडूनच ऐकूया. सर.
अ, धन्यवाद आदरणीय सरिताताई मॅडम. अ, मला अ, सरिता अ, काशीकर मॅडम आणि का काशीकर सर दोघं पंधरा अ, श- मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये शिक्षक म्हणून कार्यरत आहे आणि हे दोघं मिस्टर अँड मिसेस मला तेरा एप्रिल रोजी भेटले. त्यांनी मला अ, रियांश अमृत ज्यूसविषयी माहिती सांगितली आणि त्या त्यां ती माहिती ऐकून मी पिंपरी चिंचवडचा कार्यक्रम अटेंड केला. तिथं अ, तो कार्यक्रम अत्यंत प्रभावी वाटला. मी फार प्रभावित झालो त्या कार्यक्रमानं आणि त्यानंतर मी रियांश अमृत ज्यूस अ, अ, बॉटल्स अ, घेतल्या आणि प्रथम स्वतःवर स्वतः वापर वापरण्यास सुरुवात केली आणि मला सतत अ, ल लहानपणापासून ॲसिडिटी, पित्त पित्ताचा विकार आहे आणि त्यामुळं अ, माझं कामात लक्ष लागत नव्हतं. चिडचिडपणा आणि कुठं जा जाणं येणं टाळायचो, कुणाशी भेटणं टाळायचो. अनेक प्रॉब्लेम निर्माण हो- जा- होत होते मला. परंतु मी जसं रियांश अमृत ज्यूस घेतलं तसं स्टेप बाय स्टेप त्याच्या माझ्या तब्येतीमध्ये सुधारणा झाली. मी डॉक्टरांकडनं युनियन झॅम आणि पेप्सिया गोळी घेतली होती. मला जेव्हा त्रास होईल तेव्हा मी ती गोळी खायचो. परंतु जेव्हापासून मी रियांश अमृत ज्यूस घ्यायला लागलो, अगदी पंधरा ते वीस दिवसानंतर माझ्या तब्येतीमध्ये बदल होत गेला. माझं वजन वाढलं. गोळी पण अ, मी पूर्णपणे आता बंद केलेली आहे. गोळी मी घेतच नाही आहे. पण ते पण डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार. डॉक्टर म्हण डॉक्टरांनी सांगितले की तुम्हाला आता गोळी घेण्याची गरज नाही आहे आणि मी अत्यंत समाधानी आहे. मी शाळेमध्ये काम करताना सुद्धा पूर्ण लक्ष लावून अ, लावून काम करत आहे आणि अ, प्रवासामध्ये पण मला थकवा जाणवत नाही. शेतामध्ये गाव गावी शेती आहे, शेतीमध्ये काम करताना सुद्धा मला थकवा येत नाही आणि मी अत्यंत समाधानाने आता अ, आयुष्य जगत आहे. अ, त्याबद्दल मी रियांश अमृत ज्यूसचे खूप खूप आभार मानतो. अ, हर हर रिमा रियांश, घर घर रियांश, जय हो रियांश. प्रत्येकाने ज्याला आजार आहे किंवा नाही अशा प्रत्येकाने रियांश अमृत ज्यूस अ, एकदा तरी वाप वापरून बघितलं पाहिजे, अनुभव घेतला पाहिजे. आता माझ्या श शिक्षण क्षेत्रामध्ये माझे बहुतेक पुण्यातील अ, शिक्षक आणि अ, सर्व तालुक्यातील शिक्षकसुद्धा रियांश अमृत ज्यूसची मागणी करत आहेत. आतापर्यंत मी बऱ्याच शिक्षकांना रियांश अमृत ज्यूस दि- अ, दिला आहे, देत आहे आणि अ, त्याचा अ, शिक्षक शिक्षक बांधव माझे फायदा घेत आहे, उप त्यांना उपयोग होत आहे. त्यांची प्रतिक्रिया खूप छान येत आहे. त्याबद्दल मी रियांश अमृत ज्यूसचे फार फार आभार मानतो.
तुम्ही पाहू शकता, हे रियांश अमृत ज्यूसनी आपले संजय सरांचा पित्ताचा त्रास तर कमी झालेलाच आहे आणि शिवाय त्यांचं वेट गेन पण झालेलं आहे.
आणि त्यांनी फक्त ॲसिडिटी, पित्त, I T D C सारखं पित्तावरती घेतलं होतं, पण त्यांचं काय झालेलं आहे पूर्ण म्हणजे त्यांना आळस, कंटाळा, थकवा त्यांचा नाहीसा झालेला आहे. त्यांचा पित्त किंवा ॲसिडिटीवरच्या गोळ्या बंद झालेल्या आहेत आणि त्यांचं वजन वाढलेलं आहे आणि त्यांना खूप छान वाटते अमृत ज्यूसने. आणि त्यांना इतकं चांगला रिझल्ट आले म्हणून त्यांनी सगळ्यांना असं अमृत ज्यूस देण्याचं म्हणजे निश्चय केलेला आहे आणि सगळ्यांना ते पोहोचवतात आतापर्यंत. तर हे अमृत ज्यूस सगळ्यांनी घेतलं पाहिजे. हर हर रियांश, घर घर रियांश.